कारण अजित पवार यांनी शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी असल्याचा थेट आरोप शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला. Devendra fadnavis मुख्यमंत्री झाले तर आम्हाला चालतील असं राष्ट्रवादी पक्ष सांगतंय. याच विधानामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली असल्याचा आरोप रामदास कदमांनी केला. यामुळे निर्विवाद बहुमत मिळवलेल्या महायुतीत सारं काही आलबेल नसल्याचं दिसून आलेलं आहे. पाहूया. भाजप शिवसेना या दोघांमध्ये राष्ट्रवादी तिसरा आणि सत्तापद विसरा असं म्हणण्याची वेळ शिवसेनेवर आली आहे. विधानसभा निवडणुकीत तीन बलाढ्य पक्ष असतील तर बहुमताचा आकडा सहज गाठता येईल असे आकडे बांधून अजित पवारांना महायुतीत घेण्यात आलं. भाजपनं जो विचार केला त्यापेक्षाही चांगले निवडणूक निकाल लागले. भाजप एकशे बत्तीस, शिवसेना सत्तावन्न, राष्ट्रवादी एक्केचाळीस, अपक्ष पाच मिळून दोनशे पस्तीस आमदारांचं संख्याबळ आहे. बहुमताचा आकडा अवघा एकशे पंचेचाळीस आहे. त्यापेक्षा जवळपास नव्वद जास्तीचे आमदार महायुतीकडे आहेत. त्यातच राष्ट्रवादीनं फडणवीस मुख्यमंत्री झाल्यास हरकत नसल्याचं सांगून टाकलंय.
सर्वसाधारणपणे आमचा काय Devendra fadnavis यांना विरोध राहायचं काही असण्याचं काही कारण मला तरी वाटत नाही.
राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस जागांमुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवरच राष्ट्रवादीनं संपवल्यासारखं झाल्याचा आरोप होऊ लागलेला आहे.
भाजपच्या मंडळींना वाटतं Devendra fadnavis व्हावा, शिवसेनेच्या आमदारांना वाटतं एकनाथ शिंदे व्हावेत आणि अजितदादा दादा सगळ्यांना झालेले आहेत, म्हणजे आमची बार्गेनिंग पॉवर त्यांनी संपवली आहे, तो भाग वेगळा.
शिवसेनेने केलेले आरोप राष्ट्रवादीनं फेटाळलेत. शिवसेनेनं राष्ट्रवादीवर आरोप करणं हाच मोठा विनोद असल्याचं राष्ट्रवादी म्हणाली आहे.
कदम साहेब आता असं आहे, त्यांना वाटतं मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले पाहिजे म्हणून त्यांचा संताप होणं साहजिक आहे.
हा
पण त्यांना विचारा, ऐंशी जागेपैकी पंचावन्न जागा तुमच्या आल्या आणि पंचावन्न पैकी एक्केचाळीस आमच्या आल्या, तर स्ट्राईक रेट बहात्तर टक्के राष्ट्रवादीचा असताना तुमची बार्गेनिंग पॉवर कमी झाली की आमची बार्गेनिंग पॉवर तुम्ही कमी केली, हा प्रश्न मी त्यांना विचारू शकतो.
हा हा हा
पण तुर्तास राष्ट्रवादी Congress पक्षाने महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून जे कोणतं नाव मुख्यमंत्री पदासाठी येईल ते नाव फायनल करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म
आता शिंदे आपल्या रामदास कदम साहेबांना असं वाटत असेल की एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, आमच्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली, तर मला असं वाटतं हा निवडणुकीनंतरचा सर्वात मोठा जोक आहे.
हम्म राजकीय विश्लेषकांनाही शिवसेनेच्या आरोपात तथ्य वाटत नाही. शिवसेनेकडे बार्गेनिंग पॉवर कधीच नव्हती असं अभ्यासकांना वाटतंय.
सरकारमध्ये असताना अजित पवार अर्थमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये प्रतिस्पर्धा राहिलेली आहे. त्यांच्यात काही मतभेद, काही गोष्टी, कारण तुम्ही लक्षात घ्या की शिंदे यांचे चाळीस आमदार जे शिंदेबरोबर गेले उद्धव ठाकरे यांना सोडून, ते मुख्यतः अजित पवार यांच्याबद्दलच्या तक्रारी होत्या म्हणून गेले होते. त्यामुळे त्यांनी आता तुम्ही शहाजी पाट-, पाटील, बापू पाटील बघा, कोणी बघा, ते उघडपणेच बोलताना आपल्याला आठवतं की ते म्हणाले की अजितदादा कसं आमचं काम करत नाहीत वगैरे, निधी देत नाहीत वगैरे. त्याच्यामुळे साहजिक आहे की अजित पवार यांना, अ, शिंदे नको, फडणवीसच हवे अशी त्यांची भूमिका आहे.
राष्ट्रवादीला महायुतीत घ्यायलाच नको होतं असं यापूर्वी शिवसेनेचे नेते जाहीरपणे बोलले होते. आता शिवसेनेच्या बिघडलेल्या गणितानं राष्ट्रवादी आणि शिवसेनेतली दरी आणखी रुंदावण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.